हे बघा, आता आपल्याला वाटाण्याची चटणी करायची आहे. तर आता सध्या बाजारात हिरवा वाटाणा आहे भरपूर आणि आपण हे दाणे सोलून घेतलेले आहेत, वल्ला वाटाणा आहे हा. तर आपल्याला याची चटणी बनवायची आहे, तर आपण बघूया कशी बनवायची ती. तर त्यासाठी मी तवा टाकलेला आहे आणि तव्यावर हे वाटाणे आपल्याला टाकून द्यायचे. धुवून घेतलेले आहेत वाटाणे मी थोडेसे. याला आहे ना आंबळ उंबळ भाजायचं आहे आपल्याला. आता इतकी छान लागते ना खायला याची चटणी, एकदम मस्त लागते बघा, एकदम सोप्यात सोपी आणि 5 मिनिटातच होते. आता याला काही वेळ लागत नाही जास्त, 5 मिनिटात होते बघा. हे आंबळ उंबळ थोडे भाजले ना तर मग थोडेसे नरम होतात बघा. हे थोडेसे नरम झाले का मग याला आपल्याला चेपून घ्यायचंय पाट्यावर असं. आता मिक्सरमध्ये जर काढले तर मिक्सरमध्ये तुकडे होते, चेपल्या जात नाहीये, पाट्यावर वरोट्याने चेपल्या जातात. हे थोडेसे आपण याला भाजून देऊ. आता सध्या कसं आहे, रेसिपी काढायला काही टाईम भेटत नाही आहे, त्याच्यामुळं खूप लेट लेट काढू राहिलेली आहे. थोडंसं काम असल्यामुळं टाईमच भेटत नाही आहे भाजी टाकायला. तर टाकीते मी थोडी थोडी 7-8 दिवसा मिळून. हे आता आपल्याला थोडेसे झालेले आहेत आपले. हे बघा अशा पद्धतीने भाजायचे. आता आपले भाजून झालेले आहेत. आता भाजले ना मग हे बघा असे हे असे नरम होतात बघा. आता याला आपल्याला फक्त असं चेपायचं आहे थोडंसं. आता आपण काढून घेऊ ताटलीमध्ये. एकदम खायला मस्त लागते बघा, कशाबरोबर खा तुम्ही, छान लागते एकदम. तर आता याला आपण आता पाट्यावर चेपून घेऊया. हे बघा आपण असं पाट्यावर चेपून घेतलेलं आहे, थोडंसं नुसतं असं थोडं थोडं चेपवलेलं आहे बघा, असं अख्खा वाटाणा नाही ठेवला, असं चेपून घेतलेलं आहे. तर तुम्ही मिक्सरवर पण काढू शकता किंवा खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुटू शकता किंवा हाताने पण असे मॅच करू शकता. हे बघा लगेच होतात असे, हाताने पण तुम्ही मॅश गरम गरम करू शकता. तर आपण आता तवा टाकलेला आहे. तर मी आधी भाकर टाकून घेतलेली तव्यावर, आपण तेल टाकूया. एकदम झटपट आणि सोपी, खायला पण टेस्टी आहे. तर आपण आता पळीभर तेल टाकलंय. आपण आता मोहरी टाकून घेऊया. 1 चमचा छोटी मोहरी टाकलेली मी. आणि हा एक कांदा चिरलेला आहे मीडियम साईजचा, जास्त मोठा नाही जास्त छोटा पण नाही. तर हा कांदा टाकून घेऊ आपण. कांदा आपल्याला असा लाल होऊन द्यायचा चांगला याच्यामध्ये.
हे बघा आता आपला कांदा थोडासा लाल व्हायला लागलेला आहे. तर आपण आता कढीपत्ता घेतलेला आहे, मी एकदम बारीक तुकडे केलेले आहे बघा. बारीक तुकडे केले ना म्हणजे मग पोटात जातात आपल्या. आपण कांद्यावर टाकून देऊ हा. आणि कांद्यामध्ये असं मिक्स करून घेतलं ना छान टेस्ट उतरते बघा कढीपत्त्याची. कढीपत्ता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नका टाकू, कारण का बिना कढीपत्त्याचा पण छान होती ही चटणी. हे बघा आता असा लाल झालाय मस्त. आणि कढीपत्ता सहसा असं बारीक करूनच टाकायचं, म्हणजे काय होतं तेवढा खाल्ला जातो आपल्याला, चपाती भाकरी बरोबर छान लागते बघा ही चटणी. तर हे बघा मी लसणाची मिरची करून घेतलेली आहे. ही 2 महिने राहते, 3 महिने राहते घरात, कोहरा पण राहते. मीठ, मिरची आणि लसूण, वाळलेल्या मिरच्या आहेत. तर आपण ही टाकूया. तुमच्या तिखटानुसार तुम्ही टाकू शकता किंवा हिरव्या मिरच्या टेचून पण टाकू शकता, लसूण आणि हिरव्या मिरच्या. तर मी कांद्यामध्येच टाकलेली आहे. खूप छान चटणी होती बघा ही लसणाची मिरचीने. आणि हिरवी मिरची जरी घातली ना चेपून तरी खूप मस्त लागते बघा. हे बघा थोडीशी आपण ते याला हळदी घालणार आहे थोडीशी, कारण का आता माझी आई करायची तर हळद नव्हती टाकत याला, पण मी अगदी थोडीशी हळद टाकते याला. हळदीची पण केली ना तरी खूप छान होती चटणी. सहसा याला हळद नाही टाकीत आमच्या आईने ते. आता हे झालंय आपलं कांदा, तर आपण हा चेपून घेतलेला वाटाणा आहे ना हा टाकूया याच्यामध्ये. तुम्ही चपाती बरोबर जर खाल्ली नाही ही चटणी तर खूपच छान लागते बघा. आपण थोडंसं मीठ पण घालूया, कारण का मिरची टाकलेलं आहे मीठ मी थोडंसं कमी आहे त्याच्यामुळं अजून थोडंसं वरून टाकूया, कारण का आपण मिरचीमध्ये बरंच मीठ टाकलेलं आहे. आणि हे आपल्याला 1-2 मिनटं अशी मस्त परतून घ्यायची बघा. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आपला कांदा, मिरची, मीठ टाकलेलं, आणि 2 मिनटं आपल्याला परतून द्यायची आहे. आता एकदम टेस्टी आणि एकदम मस्त बघा, सोप्यात सोपी ते पण जास्त वेळ नाही लागत, 5 मिनिटातच होती बघा. घाई गडबडीत जर करायची म्हणलं ना तुम्ही असे वाळले वाटाणे पण असे भिजू घालायचे, थोडीशी वाफवून घ्यायची त्याला आणि मग पाट्यावर किंवा खलबत्त्यात चेपायचे आणि त्याची पण तुम्ही अशी चटणी बनवू शकता. हिरवे वाटाणे जर नसतील तुमच्याकडं तर तुम्ही वाळल्या वाटाण्याची पण अशी चटणी करू शकता. याला आपण होऊन देऊ 1-2 मिनटं बारीक गॅसवर. तर हे बघा आता आपली चटणी झालेली आहे. तर आपल्याला याच्यावरच थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशी मस्त थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायची मस्त. झाली की नाही आपली वाटाण्याची चटणी छान एकदम बघा, एकदम मस्त.
तर झाली आपली चटणी. आता आपण गॅस बंद करूया. बघा मस्त झाली एकदम. आवडले असेल तर नक्की सांगा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.